VEDH NEWS 24, वेध जनमनाचा.
पंजाब राज्य विरुद्ध देवेंद्र सिंग खटल्यामध्ये आज सेव्हन जजेसच्या बेंचने जो अत्यंत महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे, ज्यामध्ये 6 विरुद्ध 1च्या बहुमताने SC ST प्रवर्गातील एकूण उपवर्गीय आरक्षणाच्या संबंधाने राज्य सरकार निर्णय घेऊ शकतं किंवा राज्याला तसे अधिकार असायला हवेत, या संबंधाने सुप्रीम कोर्टाने दिलेला निकाल हा स्वागतार्ह आहे, अभिनंदनीय आहे. कारण एका ठराविक जात समुदायांनाच जर त्याचे फायदे मिळत असतील आणि इतर समुदाय जर वंचित राहत असतील, तर निश्चितपणे सर्व जात समुदायांना त्या त्या ह्याचे फायदे मिळावेत यासाठी अशी उपवर्गीय वर्गवारी करणं अत्यंत गरजेचं आहे. यासोबतच अजून एक गोष्ट महत्त्वाची की अशी वर्गवारी करताना एम्पेरिकल डेटा गोळा करावा, हे जे महत्त्वपूर्ण निरीक्षण यामध्ये ऑनरेबल कोर्टाने नोंदवलेलं आहे, हे सुद्धा फार महत्त्वाचं निरीक्षण आहे. उलट आजच्या या निकालाने एक अपेक्षा अशी निर्माण झालेली आहे की ज्या पद्धतीने अनुसूचित जाती जमाती यांच्यामध्ये उपवर्गीय आरक्षणाची मान्यता मिळत आहे, अगदी अशाच पद्धतीने भटक्या विमुक्त जाती ब क ड प्रवर्गातील उपवर्गीय त्यासुद्धा अंतर्गत येणाऱ्या जात समुदायांचा एम्पेरिकल डाटा गोळा केला जावा आणि हा एम्पेरिकल डाटा गोळा करून त्यातून या वर्गांना न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे.
VEDH NEWS 24 या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.